शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादीतही फूट पडली आणि राष्ट्रवादीचेही दोन गट पडले. एक म्हणजे शरद पवारांचा गट आणि अजित पवारांचा गट. अजित पवार गटाला राष्ट्रवादीचं चिन्ह नाव असं मिळालं आणि त्यानंतर वारंवार या दोन्ही गटाकडून आरोप प्रत्यारोपाचं सत्र सुरू आहे. आता शरद पवारांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. अजित पवारांना मिळालेलं घड्याळाचं चिन्ह गोठवा अशी मागणी करण्यात येते. घड्याळ चिन्हाबाबत तातडीने निर्णय घेण्याची मागणी आता जोर धरू लागलेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी चिन्हाबाबत निर्णय होणं महत्त्वाचं आहे. जर घड्याळ चिन्हाबाबत तातडीने निर्णय होणार नसेल तर तोपर्यंत घड्याळ चिन्ह गोठवण्यात यावं, चिन्हाबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी विनंती शरद पवारांनी सर्वोच्च न्यायालयात केली आहे.
तर दुर्दैवाने अदृश्य शक्तींनी आमचं कॉन्स्टिट्यूशन पूर्णपणे डावलून तो पक्ष आणि चिन्ह एका वेगळ्या गटाला दिलेलं आहे. आमची लढाई ही कोर्टात चाललेली आहे की जसं आम्हाला नवीन चिन्ह देण्यात आलं तसं कन्फ्युजन आणि केस लॉजिकल एंड पर्यंत जाईस्तोवर दोन्ही बाजू ज्या लढतायत, म्हणजे आम्हाला तर नवीन ऑलरेडी दिलेलंच आहे, तसं त्यांनाही नवीन चिन्ह द्यावं ही यांची मागणी आणि आमची ही पहिल्यांदा मागणी केलेली नाही.